नमस्कार. या आठवड्यात आम्ही गेलो होतो वेंगुर्ला. हा परिसर इतका सुंदर आहे की तुम्हाला पुन्हा पुन्हा यावंसं वाटेल. वेंगुर्ला शिरोडा रस्त्यावर असणारं मानसीश्र्वर देवस्थान आम्ही सगळ्यात आधी पाहिलं. या देवस्थानचं वैशिष्ट्य म्हणजे इथे नवस पूर्ण केल्यानंतर निशाण काठी म्हणजेच भगवा झेंडा आणि बत्ती दिली जाते. बत्तीची जत्रा असं सुद्धा इथल्या जत्रेला म्हटलं जातं. इथला दशावतारसुद्धा खूप प्रसिद्ध आहे. यानंतर आम्ही आरवली वेतोबाचं दर्शन घेतलं. हे मंदिरही खूप मोठं आहे. इथे देवाला केळी आणि कमळ अर्पण करतात. देवाची मूर्ती भव्य आहे की बाहेरून सुद्धा तुम्हाला दर्शन होतं. आम्ही गेलो तेव्हा इथे कौल लावले जात होते. अशा मोठ्या चप्पल म्हणजेच वाहनासुद्धा इथे आहेत. त्या देवाच्या वाहना आहेत. मंदिर अतिशय थंड आणि छान आहे. यानंतर आम्ही आमच्या होमस्टेवर परत आलो. हा होमस्टे नवाबाग बीचवरच आहे. आमच्या रूमच्या बरोबर समोर हा समुद्र आम्हाला दिसला. खूपच सुंदर व्ह्यू आहे. होमस्टेच्या मागच्या पायऱ्यांच्यावरून चालत गेला की तुम्ही समुद्रावरच उतरता. समोर जे दिसतं आहे ते आहे वेंगुर्ला बंदर आणि लाईट हाऊस. आणि हा आहे नवाबाग पूल, जो वेंगुर्ला बंदर रोड आणि नवाबाग बीचला जोडतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही लवकर उठलो होतो. समुद्रकिनारी आल्यानंतर सकाळी समुद्रावर फेरफटका हा मारलाच पाहिजे. ते वातावरण अतिशय सुंदर आणि वेगळंच असतं. तुम्ही एकदम रिफ्रेश होता.
यानंतर नाश्ता केला. स्पेशल कोकणी घावन चटणी. यानंतर वेंगुर्ला मार्केटमध्ये गेलो. या मार्केटमध्ये अनेक कोकणी वस्तू पाहिल्या. कोकम आगळ, चिंच, प्युअर खोबरेल तेल, देशी केळी, गावठी भाज्या, ओले काजूगर, भरपूर वस्तूने हे मार्केट भरलेलं आहे. सुरंगीचे आणि आबोलीचे गजरे तर खूपच सुंदर होते. गुरुवार असल्यामुळे मच्छी बाजार कमी होता, पण तरी पण एका ताईंनी सगळे माशाचे प्रकार दाखवले. वेंगुर्ला जेट्टीमधून आम्ही एक सुंदर सफर केली. याचा व्हिडिओ लवकरच पोस्ट करत आहे, नक्की बघा. अशी सुंदर ठिकाणं पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.